घरोघरी गौराईचं आगमन हे अगदीच थाटामाटात झालं. सर्वत्र आज Gauri Poojan देखील होत आहे. कोकणात मात्र गणेशोत्सवाचा आजचा दिवस हा खूप जास्त महत्त्वाचा मानला जातो. कारण काल गौराईला भाजी भाकरीचा किंवा गोड नैवेद्य हा दाखवला जातो. परंतु आज कोकणातील मांसाहार करणाऱ्या घरात आज तिखट सण साजरा होतो. आज कोकणातील मांसाहार करणाऱ्या घरात आज तिखट सण हा साजरा होतो. गणेशोत्सवापूर्वी श्रावण महिन्यापासूनच अनेक जण मांसाहार सोडतात. मग हा मांसाहाराचा उपवास गणेशोत्सवापर्यंत कायम राहतो. घराघरात गौराईचं आगमन झालं की आज या माहेरवाशिणीला तिखट मांसाहाराचा नैवेद्य हा दाखवला जातो. माहेरवाशीण असलेल्या गौराईला तिखट मांसाहाराचा नैवेद्य दाखवल्यानंतर गणेशोत्सवासाठी गावात दाखल झालेले चाकरमानी आणि सारेच हा तिखट सण जोरात साजरा करतात आणि रात्री देखील सर्वांसमोर झिम्मा, फुगडी सारखे महिलांचे खेळ देखील रंगतात. कोकणातील गावागावातील घरात अगदी पहाटेपर्यंत गौरीसमोर हा जागर सुरू असतो.
कशा पद्धतीचा उत्सव साजरा केला जातोय? आज नेमकं काय दाखवलं गौराई?
आज चार ते पाच दिवस अ, गणेशोत्सव हा उत्सव चालू आहे. या गणपतीच्या उत्सवामध्ये कालच गौराईचं आगमन झालेलं आहे आणि काल गौराईला शुद्ध शाकाहारीचा नैवेद्य दाखवला होता. पण आज वंश परंपरेनुसार गौराईला हा आम्ही नेहमीप्रमाणे मांसाहाराचा नैवेद्य दाखवतो, कारण गौराई ही महाकालीचा अवतार आहे, त्यामुळे तिला मांसाहारीचा आम्ही नैवेद्य दाखवला जातो. आणि उद्या दुपारीनंतर गणेशोत्सवाचं या ठिकाणी सांगता होणार आहे आणि गणपतीचं विसर्जन होणार आहे. हा कोण आम्ही उत्सव साजरा करणार आहोत.